Audio Jungle. Audio Jungle.
सीसीटीएनएस कार्यप्रणालीत रायगड जिल्हा पोलीस दलाची पुन्हा सरशी, राज्याच्या गुणांकनामध्ये प्रथम. सीसीटीएनएस कार्यप्रणालीमध्ये रायगड पोलीस विभागाने राज्यात पुन्हा एकदा कामाचा ठसा उमटवला आहे. माहे जुलै दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा दोनशे एक्क्याण्णव गुणांपैकी एकशे अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त करून अठ्ठ्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के गुणांसह राज्याच्या गुणांकनात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. दरमहा पोलीस घटकांच्या सीसीटीएन सीसीटीएनएस कामगिरीचा आढावा घेण्यासाठी मासिक कामगिरी अहवाल घेण्यात येतो. रायगड जिल्ह्याने सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करीत राज्याच्या मासिक गुणांकनात दरमहा प्रथम तीन मध्ये स्थान प्राप्त केले आहे. माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये द्वितीय क्रमांक, माहे जानेवारी, मार्च, एप्रिल, जून मध्ये तृतीय क्रमांक व आता माहे जुलै दोन हजार चोवीस मध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करत पुन्हा एकदा रायगड पोलीस दलाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. पोलीस अधीक्षक रायगड व पोलीस अपर पोलीस अधीक्षक रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय येथे स्थापित सीसीटीएनएस कक्ष व पोलीस ठाणे ठाण्यास नियुक्त प्रशिक्षित पोलीस अंमलदार यांनीही प्रशंसनीय कामगिरी केली आहे. रायगड जिल्ह्याने पोलीस ठाण्यास दाखल होणारे गुन्हे अहवाल यांची सीसीटीएनएस मधील फॉर्मची तात्काळ नोंदणी, महिला बालके यांच्या विरुद्धच्या गुन्ह्यांची मुदतीत निर्गती, सिटीझन पोर्टलवरील प्राप्त तक्रारींची तत्काळ निर्गती, सीसीटीएनएस प्रणालीचा वापर करून करण्यात येणारे गुन्हे प्रकटीकरण, मिसिंग व्यक्ती, अनोळखी मयत व्यक्ती यांची जुळवणी तथा मागील पूर्व इतिहास सापडलेल्या आरोपितांवरील प्रतिबंधक कारवाई यामध्ये विशेष कामगिरी करत सदरचे यश प्राप्त केले आहे. रायगड जिल्ह्यात तत्कालीन पोलीस अधीक्षक रायगड अशोक दूत व तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय येथे स्थापित सीसीटीएनएस कक्ष स्थापन करण्यात आला असून स्थापनेपासून आजपर्यंत रायगड पोलीस दलाने रायगड पोलीस विभागाने आपले यश कायम राखत आले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.